झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. जयकुमार गोरेची हकालपट्टी झालीच. सुव्यवस्था न पाळणाऱ्या भाजप सरकारचा, कायदा सुव्यवस्था करणाऱ्या भाजप सरकारचा.
विकृत नागडा मंत्री जयकुमार गोरेला सोलापूर शहर महिला काँग्रेसच्या वतीने कपड्याचा आहेर. पालकमंत्री जयकुमार गोरेची मंत्रिमंडळातून ताबडतोब हकालपट्टी करण्याची मागणी. महिलेशी अश्लीलपणे वागणूक त्रास देणाऱ्या विकृत निर्लज्ज पालकमंत्री जयकुमार गोरे यांचा निषेध करण्यासाठी मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी या मागणीसाठी काँग्रेस भवन सोलापूर येथे त्यांचा निषेध आंदोलन करण्यात आला. तसेच यावेळी विकृत नागडा मंत्री जयकुमार गोरेला पूर्ण कपडे व साडी चोळीचा आहेर देखील करण्यात आला. तर पाहूया काय म्हणाले ते.
आज या ठिकाणी आमच्या मार्गदर्शिका प्रणितीताई शिंदे तसेच आमचे अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्या अध्यक्षतेखाली आज आम्ही महिला काँग्रेसने जयकुमार गोरे यांना मंत्रालयातनं हाकलून दिलं पाहिजे, कारण हे सरकार जे आहे ते दरोडेखोर, चोर आणि महिलांचे रक्षण करणार नाही आहे. आज सोलापूरचे जे पालकमंत्री आहेत जयकुमार गोरे आणि जे मंत्री आहेत ग्रामीण विकासचे, असे हे गोरे मनाने काळे आहेत. बरेच दिवस झाले त्यांनी महिलेला विवस्त्र असे फोटो पाठवलेले आहेत. त्यासाठी या ठिकाणी आम्ही जयकुमार गोरेंना फुल कपड्याचा आहेर त्यांना दिलेला आहे, साडी आणि महिला काँग्रेसकडनं त्यांना फुल आहेर दिलेला आहे. त्यांनी एका महिलेला विवस्त्र असे फोटो पाठवलेत. या ठिकाणी या सरकारच्या काळात महिला सुरक्षित नाहीये. नुकतीच स्वारगेटला घडलेली घटना आहे. इथं चोर आणि दरोडेखोर असे हे सरकार इथं झालेलं आहे, तर त्यांची मंत्रालयात हकलपट्टी करावी. या ठिकाणी मी त्यांचा निषेध नोंदवते महिला काँग्रेसतर्फे.